समजून घ्या की आपल्याला सगळ्या बाजूनी चुकीची माहिती देणार आहेत. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशींचा जीव मेडिकलमध्ये गेला होता, पोलीस कस्टडीमध्ये नाही.
ओ दादा, काय असं करताय? बाकीचे लोक पण बाहेरून काढतात ना.
खोटं बोलतायत ते. सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये गेला होता. त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेसचे येतात आणि म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी दलित होते. मित्रांनो, समजून घ्या, ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते. आपण समजून घ्या, ते दलित या शब्दाचा वापर करतात. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी योद्धा होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे एक सच्चा वीर योद्धा होता. मित्रांनो, हे दलित दलित म्हणतात, पण आपण एक सच्चाई समजून घ्या की सोमनाथ सूर्यवंशी हे सच्चे आंबेडकरवादी सैनिक असले तरी ते वडार समाजाचे होते. त्यांचा जन्म भटक्या विमुक्त समाजामध्ये झाला होता आणि तरी त्यांनी बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले. आणि आज आपल्या सर्वांना ठिकठिकाणी परभणीची घटना थांबवायची असेल, ठिकठिकाणी सोमनाथ सूर्यवंशींसारखे आपले शहीद गमवणं थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना ताकदीने येऊन लढायला लागणार आहे. सांगा, आपण लढणार आहात की नाही? आपण थांबणार आहात? थांबायचं आता? सगळ्यांनी हात वर वर करून सांगा, या लढाईमध्ये कोण कोण आहे या लढाईमध्ये? मग आपण सगळ्यांनी हात वर करून आज प्रेरणा घ्यायला भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या खाली उभं राहू. इथेच इतिहास आहे जिकडे आपल्या 500 शूरवीरांनी कितीतरी लाखो पेशवे इकडच्या मातीत गाडले होते. हा इतिहास आहे आपला. याच विजय स्तंभाच्या खाली जाऊन आपण सगळे शपथ घेऊ की या देशातला जोपर्यंत मनुवाद संपत नाही तोपर्यंत इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी लढणार म्हणजे लढणार. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रात 500 शूरवीर सैनिकांनी इकडची पेशवाई मातीत गाडली होती, त्याच पद्धतीने इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी जोपर्यंत इकडचा मनुवाद आणि इकडची पेशवाई जमिनीमध्ये नाही गाडत तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे नाही, म्हणजे नाही. जय भीम, जय संविधान, जय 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 भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा. जय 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 भीम.
आयोजक समितीला
आणि एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. रात्र झाली आहे, आपण सर्व लांब आलात. आपण सर्वांना विनंती करतो की आरामात सांभाळून घरी जावा.
त्याचं झालं असं की परभणीमधील जे प्रकरण घडलं त्या प्रकरणामध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा जीव गेला आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी राहुल गांधी यांनी असे काही वक्तव्य केले ज्यामुळे सामान्य लोकांना नक्कीच राग येईल आणि त्यासोबत या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा जो मृत्यू झाला याचा थेट आरोप वंचित बहुजन आघाडीकडनं पोलिसांवरती करण्यात आला आहे. परंतु तरी देखील मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं कुठल्या प्रकारची कारवाई केली गेलेली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेता असणारे सुजातदादा मोठ्या प्रमाणात संतापले आणि त्यांनी भीमा कोरेगाव या ठिकाणी बोलत असताना राहुल गांधी व त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांची तुफान फटकेबाजी करत लायकी काढलेली आहे.